लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने नाशिकचे सुप्रसिद्ध सराव मयूर अलंकार सराव ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूज च्या युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल करा विद्यार्थ्यांना देशविदेशातील ऑनलाईन शिक्षणाची संधी आणि मार्गदर्शन उपलब्ध करून देण्यासाठी योगेश सतीशचंद्र बाहेते यांनी दोन हजार अकरा साली डेस्टिनी प्लॅनर्सची स्थापना ते चौदा वर्षांच्या यशस्वी वाटचालीनंतर आतापर्यंत हजारो विद्यार्थ्यांना योगेश बाहेते यांनी शिक्षणाची उत्तम अशी संधी निर्माण करून दिली आहे विद्यार्थ्यांना आणि विशेषतः त्यांच्या पालकांना करिअर निवडताना कुठल्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे यासाठी योगेश बाहेती मार्गदर्शन करीत असतात मागील काही देश विदेशात शिक्षणाच्या इतक्या संधी उपलब्ध झाल्या आहेत की बरेचदा विद्यार्थी आणि त्यांचे पालक विचारात पडतात दिवसेंदिवस विदेशात उच्च शिक्षणासाठी विद्यार्थ्यांचा कल वाढतोय ऑनलाईन शिक्षणाची संधी उपलब्ध झाल्यानं तुम्ही तुमचे काम सांभाळून शिक्षण पण सुरू ठेवू शकता त्यामुळे करिअर निवडताना तुमच्या मनात शंका अथवा प्रश्न पडल्यास डेस्टिनी प्लॅनरचे संस्थापक योगेश बाहेती तुम्हाला योग्य मार्गदर्शन करू शकतात चला तर मग आज आपण शिक्षणाच्या वेगळ्या वाटा या बातमीपत्रात देश विदेशातील शैक्षणिक प्रवेश परीक्षा आणि ऍडमिशन याविषयी अधिक माहिती जाणून घेऊयात डेस्टिनी प्लॅनरचे संस्थापक योगेश सतीशचंद्र बाहेती यांच्याकडून नमस्कार मी योगेश बाहेती डेस्टिनी प्लॅनर्स ही आमची कंपनी आहे आणि मी त्याचं फाउंडर आहे आमचं जे मिशन आहे तर एक करोड लोकांना सक्सेसफुल करायचं आहे त्यांच्या लाईफमध्ये म्हणून आम्ही काम करतोय आणि आम्ही बिलीव्ह करतो रिलेशनशिप पॅशन कॅटालिस्ट तसवर्दी आणि जेन्युन गायडन्स करतो आणि डेस्टिनी प्लॅनर्सचं विजन आहे की आम्हाला वी वॉन्ट टू बी द मोस्ट रिस्पेक्टेड ऑनलाईन करिअर गायडन्स कंपनी इन इंडिया आम्ही पूर्ण भारतभर ऑनलाईन आम्ही काम करत असतो आणि कुठेही सर्व्हिस देत असतो तर मित्रांनो एक माझ्याविषयी तुम्हाला सांगायला मला आवडेल की मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे जळगावला असतात वडील आणि त्यांची शेती आहे तर दहावीपासून मी बिझनेस करत होतो बुकस्टॉलचा बिझनेस होता नंतर अकरावी बारावी कंप्लीट केलं आणि शिक्षण घेत असतानाच मी नोट्स विकायचो किंवा वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज करायचो असं माझं एज्युकेशन कम्प्लीट झालं त्याच्यानंतर फार्मसी कम्प्लीट केलं आणि मी ग्लॅक्सोस मिडलाईनला सहा वर्ष ॲज अ मेडिकल इंजिनएटिव्ह म्हणून काम केलं त्याच्यानंतर मला वाटलं की काहीतरी खूप ग्रोथ पाहिजे होतं तेव्हा नवीन इन्शुरन्स इंडस्ट्रीमध्ये ग्रोथ झाली होती तर मी जॉईन केलं मॅक्स न्यूयॉर्क लाईफ तिथे मी पाच वर्ष होतो सेल्स मॅनेजर टू डेप्युटी ब्रांच मॅनेजर प्रमोशन झालं त्याच्यानंतर बिर्ला सन्नाईफला मी ब्रांच मॅनेजर होतो आणि टाटा एजीला ब्रांच मॅनेजर होतो पण जेव्हा कॉर्पोरेटमध्ये मी बारा वर्ष काम केलं मला असं समजलं की खूप साऱ्या गोष्टी जेव्हा कॉर्पोरेटमध्ये लागतात तर त्या नॉर्मल माणसांना माहीत नाही आहे कॉर्पोरेटचे रिक्वायरमेंट आणि त्यांना प्रॉपर गायडन्स मिळत नाहीये म्हणूनही जॉब भेटत नाही आणि ते स्वतःला ओळखत नाही आहे आणि माझ्याकडे इंटरव्ह्यू घेण्याचंच काम होतं इन्शुरन्स इन्शुरन्समध्ये खूप सारे लोक लवकर जॉब सोडून जातात म्हणून मग मी असा विचार केला दोन हजार अकराला की आपण तिकडे जाऊन का नाही मदत करायचं तर दोन हजार अकराला डेस्टिनी प्लॅनर्सची आम्ही स्थापना केली आणि दोन हजार अकरापासून मी करिअर गायडन्समध्ये काम करतोय सुरुवातीला आम्ही डिजिटल एज्युकेशनमध्ये काम केलं जे ई लर्निंग कंटेंट आहे फर्स्ट टू टेन ते आम्ही दिले स्कूल कॉलेजेसला तर पाचशेपेक्षा जास्त शाळांना आम्ही कंटेंट प्रोव्हाइड केले आणि त्याच्यानंतर दोन हजार तेरा चौदाला माझं असं लक्षात आलं की पॅरेंट स्टुडंट आणि स्कूल याच्यात खूप मोठा एक गॅप आहे आणि खूप एक बाजारीकरण झालेलं आहे सर्व ठिकाणी क्लासेस स्कूल्स ह्यूज पैसा जातोय पण तरी मुलांना आउटपुट भेटत नाही आहे तर मग यांना प्रॉपर काउन्सलिंगची गरज आहे असं लक्षात आलं तर दोन हजार तेरापासून आम्ही काउन्सलिंगसाठी आम्ही काम करत आहोत आणि मार्गदर्शनाचं काम करत आहोत याच्यात आम्हाला असं समजलं की जे मुलं आहेत तर सध्याच्या परिस्थितीमध्ये काय होतं की मित्र सांगतील तिकडे जातात आई वडील सांगतील तिथे जातात किंवा जे पॅकेजेस आहेत त्याला इन्फ्लुएन्स होऊन करिअर घेतात आणि त्यांना क्लॅरिटी नसते काहीच नसते लाईफमध्ये आणि जे करंट पॅकेजेस मिळत आहेत ते बघून ते काम करतात आणि मग याच्यामुळे काय होतं वर्क आणि लाईफ बॅलन्स प्रॉपर नाही होत आणि याच्यामुळे स्ट्रेस एन्झायटी खूप जास्त डेव्हलप होते मुलांमध्ये त्याच्यामुळे कामाचं प्रेशरही वाढतो ॲन्झायटी वाढते आणि स्ट्रेस निर्माण होतो आणि याच्यामुळे खूप सारे मुलं तुम्ही बघा ॲडिक्शनमध्ये चालले आहेत काही डिप्रेशनमध्ये चालले आहेत आणि ह्या सर्वांमुळे मित्रांनो आई वडिलांचा जो पैसा आहे तो पण वेस्ट होतोय टाइम वेस्ट होतोय आणि एफर्ट्स वेस्ट होत आहे आणि आपण लाईफ टाईम रिग्रेट करतो की आपण काहीतरी चुकीचं केलेलं आहे मग आता याच्यात आपल्याला जर काम करायचं असेल तर आपण करिअर प्रकारे निवडावं याच्यासाठी आम्ही खूप रिसर्च केला आणि आम्ही शोधलं की आठ पद्धती आहेत की आठ गोष्टींचा विचार केला तर आपण चांगलं करिअर निवडू शकतो मित्रांनो जे प्रॉब्लेम्स आपण बघितले की आयुष्यात खूप साऱ्या वेळ पैसा एनर्जी पण जातोय आउटपुट काहीच येत नाही आहे म्हणूनच डेस्टिनी प्लॅनर्स काम करते आहे की वेगळ्या वेगळ्या एज ग्रुपसाठी आम्ही मदत करतोय की जसं तुमच्या मनात खूप सारे प्रश्न आले असतील की याला नेमकं आम्हाला काय आहे तर तुम्ही बघा जे दोन ते पाच वर्षाचे हो मुलं आहेत लहान मुलं तर आईवडिलांना प्रश्न असतो की याला कोणत्या बोर्डात टाकायचं सीबीएसई आय सी एस सी किंवा आय बी त्याच्यासाठी आम्ही मदत करतो जे सहा बारा ते बारा वर्षातले मुलं आहेत तर तुम्ही बघा हे खूप ग्रास्पिंग असतात ॲक्टिव्ह असतात आणि पालकही खूप इन्थोजस्टिक असतात तर बारा वर्षापर्यंत आपला ब्रेन डेव्हलप होतो तर तिथे त्याला काय ॲक्टिव्हिटीज यासाठी आम्ही मदत करत असतो बारा वर्षाच्या मुलांना आणि बारा ते अठरा हा एकदम क्रुशियल काय आहे तिथे कोणतं करिअर निवडावं कोणत्या एंट्रन्स एक्झाम द्यायचे आपण पुढे काय करायचं याच्यासाठी आम्ही गायडन्स करत असतो आणि जे अठरा ते बावीसपर्यंत जे ग्रॅज्युएशन करत आहेत तर त्यांना प्लेसमेंट कसं मिळेल त्यांनी कोणत्या स्किलवर काम करायचं कॅम्पस टू कॉर्पोरेट कसं जायचं पुढचं पी जीचं स्पेशलायझेशन कसं चूज करायचं याच्यासाठी आम्ही मदत करत असतो आणि जे ऑलरेडी बावीस वर्षाच्या पुढचे आहेत ऑलरेडी पी जी आहेत तर त्यांना करिअर ॲडव्हान्समेंटसाठी काय करायचं त्यांना ग्रोथ कसं करता येईल आणि फ्युचरला त्यांना वर्क आणि लाईफ बॅलन्स ठेवून कसं काम करता येईल याच्यासाठी आम्ही मदत करत असतो जर याच्यापैकी तुम्हाला काहीही जरी मदत लागली तर तुम्ही खाली दिलेले जे नंबर्स आहेत त्याच्यावर तुम्ही मला संपर्क साधू शकतात आणि मला तुम्ही भेटू शकता रवी कोट्टेवार नाशिक न्यूज नाशिक